संभाजी ब्रिगेडच्या वतीने राष्ट्रमाता जिजाऊ जयंतीनिमित्त सौ सुरेखा पांढरे यांना जिजाऊ गौरव पुरस्काराने सन्मानित. राष्ट्रमाता जिजाऊ यांच्या चारशे सत्ताविसाव्या जयंतीनिमित्त संभाजी ब्रिगेडच्या वतीने सौ सुरेखा पांढरे यांना राष्ट्रमाता जिजाऊ जीवन गौरव पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. राष्ट्रमाता जिजाऊ यांनी अत्यंत प्रतिकूल परिस्थितीत छत्रपती शिवाजी महाराज यांना घडविले व रयतेचे स्वराज्य निर्माण केले. त्यांच्या कर्तृत्वाचा प्रेरणा घेऊन सौ सुरेखा पांढरे यांनी अत्यंत प्रतिकूल परिस्थितीवर मात करून आपल्या मुलाला सनी पांढरे यांना चांगले संस्कार करून उच्च शिक्षण दिले. मुलाला केंद्र शासनाच्या भाभा अणुभट्टी संशोधन प्रकल्पात नोकरी मिळाली आहे. मुलाच्या एकविसाव्या वर्षी अभियंता पदापर्यंत पोहोचविण्यात या मायमाऊलीला कष्ट व कर्तव्य पार पाडावं लागलं. त्यामुळे संभाजी ब्रिगेडच्या वतीने या कर्तृत्वाचा गौरव करण्यात आला.
राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ यांच्या जन्मदिवसाच्या म्हणजे चारशे सत्तावीसव्या जयंतीच्या पूर्वसंध्येला जी रा सोलापूर संभाजी ब्रिगेडतर्फे आजच्या युगातील जिजाऊ सौ सुरेखा लक्ष्मण पांढरे या आईंना जी जीवनगौरव पुरस्कार दिलेला आहे. जिजाऊ जीवनगौरव पुरस्कार संभाजी ब्रिगेड सोलापूरच्या वतीने दिलेला आहे. जसं प्रतिकूल परिस्थितीत राष्ट्रमाता राजमाता जिजाऊंनी छत्रपती शिवरायांना घडवलं, छत्रपती संभाजी महाराजांना घडवलं आणि रयतेचं स्वराज्य निर्माण केलं, तसं आजच्या जिजाऊ आई सुरेखा पांढरे यांनी आपल्या मुलाला प्रतिकूल परिस्थितीत शिक्षण दिलं. जर त्यांची परिस्थिती बघितली तर त्यांनी आज भजी वडापाव याचा गाडा चालवून सनी पांढरे यांना असं शिक्षण दिलं की त्यांनी आज भाभा अनुसंधान परमाणु केंद्र, केंद्र शासन इथे अभियंता या पदावर त्यांची नियुक्ती झालेली आहे. त्यांचं वय हे फक्त एकवीस बावीसच आहे. ज्या मातेने प्रतिकूल परिस्थितीत शिक्षण दिलं त्या स त्याचं सोनं सनी यांनी केलेलं आहे आणि योग्य ते शिक्षण आजच्या जिजाऊंनी त्यांना दिलं, घडवलं, म्हणूनच ते आज अभियंता या पदावर गेलेले आहेत. म्हणून आज संभाजी ब्रिगेडच्या वतीने राष्ट्रमाता जिजाऊ जीवनगौरव पुरस्कार आई सुरेखा पांढरे यांना दिले देण्यात आलेला आहे. जय जिजाऊ, जय शिवराय.